घरी उंबराचं झाड असेल तर नक्की ऐका, ही चूक करू नका. वास्तुशास्त्र, पितृदोष, शनीदोष, पौराणिक कथा आणि उपाय. उंबराचं झाड ओळख आणि पवित्रता. उंबर, ज्याला इंग्रजीत क्लस्टर फिग ट्री किंवा फिकस रेसमोसा म्हणतात, हे झाड फक्त निसर्गाचं देणं नाही, तर ते पितृलोकाशी, शिवाशी, ब्रह्मशक्तीशी निगडीत आहे. याला उदुंबर असंही म्हटलं जातं. पुराणांनुसार उंबराचं झाड हे ब्रह्मदेवाचा, श्रीगणेशाचा आणि महादेवाचं कृपास्थान मानलं जातं. श्रीमद्भागवतमध्ये उंबर वृक्षाचा उल्लेख केल्याचं सापडतं, तो सृष्टीच्या उत्पत्तीचा प्रतीक आहे. श्रीदत्तात्रेय, श्रीगुरु गोरक्षनाथ, श्रीसाईबाबा यांच्या चरणांशी हे झाड जोडलेलं आहे. वास्तुशास्त्र, घराजवळ उंबराचं झाड असणं कितपत योग्य? वास्तुशास्त्रानुसार प्रत्येक झाडाचं घरावर सकारात्मक किंवा नकारात्मक परिणाम होतो. उंबराचं झाड म्हणजे गंभीर ऊर्जेचं केंद्र. योग्य: मंदिराजवळ, गावाच्या सीमारेषेवर, नदीकाठी, स्मशानजवळ. अयोग्य: घराच्या दरवाजासमोर, मुख्य प्रवेशद्वाराशेजारी, घराच्या अंगणात, देवघराच्या बाजूला. जर हे झाड घराच्या फार जवळ असेल तर घरात जड, शांत, स्थिर पण अक्रिय ऊर्जा भरते, जी मन शांती नष्ट करते. उंबर व ग्रहदोष. उंबराचं झाड हे मुख्यतः खालील दोषांशी संबंधित आहे. एक. पितृदोष. सतत स्वप्नात मृत व्यक्ती दिसतात. पितरांचे श्राद्ध विसरले जातात. घरात बालसंतान टाळाटाळ करते. दोन. शनीदोष. उंबराच्या फांद्या छप्पराला लागल्या की मानसिक खचखच वाढते. व्यापारात नुकसान, पाय दुखणे, हाडांचे विकार. तीन. केतू आणि राहूचा प्रभाव, आध्यात्मिक गोंधळ, अज्ञात भीती, खोट्या आरोपांमध्ये अडकणे. पुराणकथा, उपाख्यानं आणि अनुभव. एक भक्त शिवाराम श्रीदत्तगुरूंचा उपासक होता. त्याच्या अंगणात उंबराचं झाड उगवलं. तो आनंदला, पण काही दिवसांतच घरात सतत भांडणं, आजारपण आणि मुलाचा अपघात झालं. शेवटी एका गुरूंनी सांगितलं, झाड पवित्र आहे, पण त्याची जागा देवालयाजवळ असावी, घरात नव्हे. अशा अनेक लोकांच्या अनुभवांमध्ये हे सिद्ध झालंय की उंबर झाड योग्य ठिकाणी असेल तर आशीर्वाद, नसेल तर विनाश. काय चूक करू नका. चार तास शून्य मिनिट शून्य सेकंद ते चार तास तीस मिनिटे शून्य सेकंद. एक. उंबर झाडाला फांदी तोडू नका, पितर रुष्ट होतात. दोन. त्याच्यावर कपडे वाळत टाकू नका, गृहकलह वाढतो. तीन. उंबराखाली थुंकू, घाण टाकू नका, कष्ट वाढतात. चार. त्याच्या सावलीत देवपूजा करू नका, ऊर्जा अडथळा येतो. पाच. घरात त्याच्या फळांचा प्रसाद शिवाय वापरू नका. काय करावं? रोज झाडाजवळ पाणी अर्पण करा, दिवा लावा, ओम त्र्यंबक यजामहे अकरा वेळा म्हणा. पिंडदान किंवा श्राद्धकर्मात याच्या पानांचा उपयोग करा. उपाय: झाड हलवायचं असल्यास गुरुपौर्णिमा, अमावास्या किंवा श्रावण सोमवार निवडा. झाड हलवताना गुरूंना नमस्कार, मंत्रजप आणि नारळ अर्पण करा. झाडाची फांदी देवळाजवळ लावा. शक्य असल्यास त्याच्याजवळ दत्तगुरूंची मूर्ती ठेवा. आध्यात्मिक अर्थ आणि संदेश. उंबर हे झाड पुनर्जन्माचं प्रतीक आहे. याच्या मुळांमध्ये हजारो जीवांची ऊर्जा साठलेली असते. याचं अस्तित्व आपल्याला मृत्यू आणि जन्माच्या चक्राची जाणीव करून देतं. उंबर झाड हे फक्त वृक्ष नाही, ते आपल्या पित्यांचं, गुरूंचं आणि देवत्वाचं प्रतीक आहे.
त्याला जागा द्या, त्याला सन्मान द्या, पण योग्य जागी, योग्य मार्गाने. जर तुमच्याकडे उंबराचं झाड असेल तर हे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. यात सांगितलेले उपाय, भावना आणि आस्था तुमच्या घरात शांती, समृद्धी आणि पितरांचे आशीर्वाद घेऊन येतील.